नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सांगली फळे भाजीपाला जात आहे. लोकल आवक आलेली 2122 क्विंटलची. किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट जात आहे. लोकल आवक आलेली 360 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 3000 रुपये आणि सर्वात दर भेटले 2000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती इंदापूर जात आहे. लाल आवक आलेली 233 क्विंटलची. किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पंढरपूर जात आहे. लाल आवक आलेली 292 क्विंटलची. किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जळगाव जात आहे. लाल आवक आलेली 1125 क्विंटलची. किमान दर भेटले 425 रुपये, कमाल दर भेटले 1200 रुपये आणि सर्वात दर भेटले 482 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर जात आहे. लाल आवक आलेली 8760 क्विंटलची. किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2100 रुपये आणि सर्वात दर भेटले 1050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर नारायणगाव जात आहे. चिंचवड आवक आलेली 35 क्विंटलची. किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1510 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती दोन केंदवाडा आवक आलेली 2960 क्विंटलची. किमान दर भेटले 150 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती खेड चाकण आवक आलेली 100 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आलेली 7920 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड आवक आलेली 380 क्विंटलची. किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 3000 रुपये आणि सर्वात दर भेटले 2500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला आवक आलेली 358 क्विंटलची. किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर आवक आलेली 1879 क्विंटलची. किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकलूज आवक आलेली 248 क्विंटलची. किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.